स्टार्ट कर. जय भीम मित्रांनो, मी दिलीप आठवले यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सांगली जिल्ह्यात जत तालुका आहे, जत तालुक्यामध्ये कुगवाड हे गाव आहे आणि या कुगवाड गावामध्ये जे पाहत आहे मित्रांनो, हे अथर्व चंद्रकांत सांगलीकर चॅरिटेबल ट्रस्ट संचलित कुगवाड या ठिकाणी अतिशय विशाल असं भगवान बुद्धाचं एक विहार झालेलं आहे आणि या विहाराचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये सांगलीकर यांनी हे विहार निर्माण केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून काही बांधव या ठिकाणी भेट दे देण्यास येत आहे. तर त्या बांधवांचं, सांगलीकर साहेबांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहे. या ठिकाणी आज तर आम्ही वीस तारखेला या ठिकाणी पोहोचलेलो आहे. विशेष म्हणजे आज सोमवारचा दिवस आहे आणि आम्ही काही मित्रमंडळी या ठिकाणी आलेलो, आनंद वाटतो आणि हा परिसर पाहिल्यानंतर प्रसन्न वाटलं की ग्रामीण भागात असं ठिकाण होतंय, हे महत्त्वाची गोष्ट आहे. चला तर मित्रांनो, पूर्ण आपण परिसर पाहून घेणार आहे, पूर्ण हे विहार पाहणार आहे आणि नंतर आम्ही पुढे स्थलांतरित होणार आहे. जय. बसरगी गावाच्या बाजूने जो आतून रस्ता आहे त्या रस्त्याला टर्न घेत आहे आणि आता लास्टचा जो जो स्टॉप आहे ते गुगवाड बुद्ध विहार. हे गाव अतिशय सुंदर आहे मित्रांनो, कर्नाटक भागाच्या आसपासचं गाव आहे. इथे कन्नड पण माणसं बोलतात. आणि गुगवाड ग्रामस्थांच्या वतीने भागवतकर फॅमिलीचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. हे गुगवाडमध्ये अतिशय सुंदर असं बुद्ध हा या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीनं या दोन्ही फॅमिलीचं, आठवले फॅमिली आणि भागवतकर फॅमिली स्वागत करण्यात आले. तुमचं या ठिकाणी मी स्वतः दिलीप आठवले स्वागत करत आहे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम सर, जय भीम. ह्या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते आहेत.
ते काही नवीन बनवलंय म्हणून आणतात नाही का? अच्छा. चप्पल इकडे सोडायची आहे का? आम्ही पुण्यावरनं. खूप छान आहे बरं का.
तुमचं स्वागत करण्यात येत आहे. वरती चला हळूच. परिसर आहे तुमचा. इथं बुद्ध ची मूर्ती आहे, अतिसुंदर असं बुद्धाची मूर्ती आहे. अशोक स्तंभ आहे. या पूर्ण स्तंभा स्तंभावर ही लेणी कोरलेली आहेत, असे एक बुद्धकालीन काही गोष्टी कोरलेल्या आहेत.
चार चारी कोपऱ्याला चार असे अशोक स्तंभ आहेत. हा एक आहे. नंतर हे मधी सेंटरला विहार आहे, स्तूप आहे. आणि नंतर बंधूंनो ह्याही ठिकाणी आहे. आणि बरोबर याच्या पाठीमागच्या साईडला पण आहे, दिसतो का बा? आणि ही पूर्ण गार्डन आहे. हे पहा, आतमध्ये आम्ही एंट्री करत आहे.
किती तारीख आहे?
या ठिकाणी
एकवीस आहे ना?
भागवत साहेब या ठिकाणी एंट्री करतायत. हा आतमधील भाग आहे. आतमधील जी जडणघडण आहे अतिशय सुंदर अशी जडणघडण आहे. या ठिकाणी एक इन आणि आउट असा दरवाजा आहे. बाजूला सर्व गार्डन केलेले आहे. विशेष म्हणजे सांगलीकर साहेबांची माझी एक वेळ भेट पण झालेली आहे सांगलीमध्ये. हे महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण आहे. विशेष म्हणजे जो आवाज जो येत आहे हा नैसर्गिक आवाज आहे. इथं पक्षी वगैरे राहतात, वास्तव्य करतात. जे बुद्ध रूप आहे विशेष म्हणजे असं वैशिष्ट्य म्हणजे याचे डोळे उघडे आहेत. त्रिवेणी मॅडम जास्त थकलेले आहेत बसून बसून, इथं आता ध्यान करतायत. या भिंती आहेत अतिशय सुंदर बनवलेले आहेत. हा हा एक दरवाजा आहे. महाराष्ट्रातल्या माणसांना प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ बघितल्यानंतर अवश्य एक वेळा तुम्ही भेट द्या.
पहा, अतिशय सुंदर असं आहे. साऊंड सिस्टीम पण इथे केलेले आहे उत्कृष्ट प्रकारे.
रुई इचलकरंजी.
इचलकरंजी आलं, अरे वा. चला, या ठिकाणी भेट देण्यासाठी इचलकरंजीवरून माणसं आलेले आहेत. जय भीम साहेब. इचलकरंजी, अरे वा, बरेच लांबून आलात.
होय, लई दिवसापासून इच्छा होती यायची.
या या. हा हा हा, अरे वा वा.
आलो आज.
या मावशी, जय भीम, जय भीम. तुम्ही पण इचलकरंजीवरून? इचलकरंजीत कुठं राहताय?
तर कोण
बरं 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 बरं.
हां, यायची इच्छा होती.
चला या या, आज जा. हा. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून काही बांधव येतात भेट देण्यासाठी या विहाराला. जय भीम ताई, जय भीम. चला, तुम्ही पण इचलकरंजी फॅमिलीच आहे वाटतं सर्व. अरे वा, तुमचं हार्दिक स्वागत. आम्ही पुण्यावरून आलेलो आहे कारण आमच्या यूट्यूबमध्ये तुम्हाला घेत आहे. <laughs> तर मित्रांनो, हा पाठीमागचा परिसर दिसत आहे. या ठिकाणी बुद्धरूप दिसते, अतिशय सुंदर असं बुद्धरूप आहे. त्याचबरोबर हा पा पाठीमागचं हे गेट आहे. सुंदर असा परिसर, अतिशय उत्कृष्ट असं हे विहार आहे. पहा, अतिशय सुंदर हा भाग येतो. समोरच बाबासाहेबाचा पुतळा होत आहे, तो पूर्ण होईल. समोर भगवान बुद्ध आहेत. हा हा वरचा फ्लोर आहे. या ठिकाणी बुद्ध बसलेले आहेत. काही बांधव ध्यानस्थ बसलेले, ध्यान करायला लागलेले आहेत.
हा ह्या वरच्या साईडला झुंबर बी आहे. हा झुंबर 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 हा असा आहे. आणि जी फॅमिली आमची आलेली आहे ते पूर्ण परिसर पाहत आहेत आणि ह्या परिसरात पाहेल तेवढं कमीच वाटत आहे. हा परिसर आहे, हा अशोक स्तंभ आहे मित्रांनो. हा अशोक स्तंभ या ठिकाणी बुद्ध रूप आहे. अरे वा, इथं वेगवेगळे कट्टे पण केलेले आहेत. तुम्ही पण बाळांनो यूट्यूबमध्ये आलेलं आहे बरं का.
प्रत्येक गोष्टीला तुम्ही जास्त बोलताय.
हिथं काढा, हिथं काढा, हिथं काढा. ते बिझी आहेत, मी बिझी आहे.
हा, मग काय झालं तर तू कुठली बिझी?
गार्डन आहे, सुंदर गार्डन आहे. हे स्पेशल ह्याचे आहे बघा, काय म्हणतात त्याला, चाफ्याचे, चाफ्याचे गार्डन आहे.
ओ या सगळ्यांनी बरोबर. अरे बापरे.
पाय हातात घ्या, पाय हातात घ्या.
काल बरं धावताना तुला दगड नाही टोचली, आज बरं टोचतात.
ह्या ठिकाणी मध्ये बुद्ध आहेत आणि साईडनं आमचे कार्यकर्ते आहेत.
फोटो काढा.
अरे वा, खूपच छान. इकडे पण एक गाव, गाव कुठलं तुमचं?
हा.
गाव गाव
गाव जमखंडी.
हे जमखंडीवरून आले ते बांधव.
आठवले फोटो काढा ना आमचा एक.
हो हो हो. या ठिकाणी गार्डन आहे. गार्डन परिसर पाहण्याला लागलेले आहेत आमची पुण्यावरून आलेली मंडळी. तर तुमचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आठवले यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करता येईल. चला पुढं. हा, ह्या साईडला पण एक असे चार आहेत अशोक स्तंभ, अतिशय सुंदर बनवले आहेत. हे पाठीमागून पण गार्डन आहे, बॅक साईडला पण आहे.
त्याला थोडं आतमध्ये ऊन येते त्या शेडच्या.
सुंदर सुंदर सुंदर. हा, ही बॅक साईड आहे. ही ही बॅक साईड आहे. बॅक साईड पाहून घ्या.
मित्रांनो, जय भीम. हे जत तालुक्यामध्ये गुगवाड हे गाव आहे आणि गुगवाड गावाच्या जवळच म्हणजे गावामध्ये म्हणलं तर चालेल, या ठिकाणी अतिशय सुंदर असं हे भगवान बुद्धाचं इथं विहार झालेलं आहे आणि या विहाराला भेट देण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे. विशेष म्हणजे हे विहार करण्याचा उद्देश चांगला आहे आणि त्या उद्देशाला धरूनच या ठिकाणी आपण आलेलो आहोत बंधूंनो. तर महाराष्ट्रातले काही बांधव इथे येतात, भेटी देतात. तर हे पाहण्यासारखं रमणीय ठिकाण आहे. त्याचबरोबर इथं ध्यान करण्यास वातावरण पोषक आहे. काही बांधव या ठिकाणी ध्यान करण्यास येतात. आणि हा परिसर जवळजवळ चोवीस पंचवीस एकराचा परिसर आहे. भविष्यकाळात ह्या ठिकाणी बरंच काही होणार आहे. ह्या ठिकाणी मेडिटेशन हॉल होणार आहे, त्याचबरोबर इथं लॉन होणार आहे, मंगल कार्यालय होणार आहे. खालच्या साईडला जो एक डॅम पण आहे. हां, आणि या गावाला एक वेगळं ह्या विहारामुळं वैभव प्राप्त झालेलं आहे आणि महाराष्ट्रातले काही बांधव ह्या ठिकाणी भेट देण्यास येत आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी कवठेमहांकाळ तालुक्यात जे गाव आहे ढालेवाडी, या गावचा मी रहिवासी आहे, परंतु पुण्यात असतो. पुण्यात काही माझे मित्र आहेत, तर त्या मित्रांना मी घेऊन आलेलो आहे. माझे भागवतकर फॅमिली आहे, श्याम भागवतकर, रंजना भागवतकर असं आम्ही आलेलो आहे. तर बंधूंनो, हा मी जी पुढची बाजू आहे ही दाखवते. सुंदर असं हे डेव्हलपमेंट आहे. अथर्व चंद्रकांत सांगलीकर चॅरिटेबल ट्रस्ट गुगवाड संचलित धम्मभूमी.
इकडे एक मूर्ती आहे. तिथे गेल्यावर सांगतो आधी हे बघा काय.
तर मित्रांनो, पाठीमागं भगवान बुद्धाचा एक पुतळा आहे, अतिशय विशाल आहे. जर आपण जर कधी नागपूरमध्ये गेले तर असे मोठमोठे भगवान बुद्धाचे पुतळे तुम्हाला दिसतात, परंतु आता तुमच्याच जवळ परिसरामध्ये इतका विशाल असा पुतळा बसवलेला आहे भगवान बुद्धाचा, तर अतिशय पाहण्यासारखा आहे. त्याच्याचबरोबर एक डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा बसवलेला आहे, परंतु त्याचं अनावरण अजून झालेलं नाही. मित्रांनो पहा, कुगवाडमधील हा भगवान बुद्धाचा विशाल असा पुतळा आहे.
तर हे पाहून घ्या बंधूंनो, जरा मेंढ्या मेंढ्या धरा की मागे.